कळवण तालुक्याचे माजी आमदार यांनी सातत्याने शेतकऱ्यांच्या पिकांना हमीभावाची मागणी करत राज्य शासनाची झोप उडवली आहे. गावित साहेबांच्या जनआंदोलनाची नोंद नुसती भारतात नव्हे तर गिनीज बुकात नोंदली गेली आहे. शेतकरी आणि कष्टकऱ्यांचे खरे प्रश्न सोडवायचे असतील तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून गावित साहेबांना पुन्हा उमेदवारी देऊन त्यांना पुन्हा आमदार आणि मंत्री करण्याची जबाबदारी जनतेची आहे, असं आवाहन माजी जिल्हा परिषद सदस्य शैलेश पवार यांनी केलं. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कळवण शाखेच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. कार्यालयाचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य आणि मराठा विद्या प्रसारक संस्थेचे संचालक सदस्य रवींद्र बाबा देवरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष शैलेश पवार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितलं की तालुक्यातील टक्केवारीच्या प्रथेमुळे तालुक्यातील विकास खुंटतो आहे.
जे पी गावित साहेब यांच्या कार्यालयाचं उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे, ते प्रथमतः जाहीर करतो. व या तालुक्यातील आदिवासी व सर्वसामान्य जनतेला शासन स्तरावरच्या विविध मागण्यांसाठी, विविध कामांसाठी तहसील, पंचायत समिती याच्यामध्ये जावं लागतं आणि त्यापूर्वी काही कागदपत्रांची छाननी करून, काही कागदपत्रांची पूर्तता करून आणि तालुका स्तरावर त्यांना काम करण्याचं सुरळीत जावं यासाठी आदरणीय जे पी गावित साहेबांनी इथं त्यांचं ऑफिस उघडून आणि आपल्या तमाम कळवण तालुक्यातल्या जनतेला त्यांच्या येणाऱ्या कामांच्या अडचणी संदर्भात इथं सोडून आणि त्यांच्या तिथं एखादा जो स्वतःचा माणूस बसवणार आहेत त्या माध्यमातून या पंचायत समिती व तहसीलमध्ये, प्रांत कार्यालयामध्ये आपले होणारे कामं सुरळीत होतील याचा आम्हाला रास्त अभिमान आहे. आणि कार्य या कार्यालयाचं उद्घाटन झालं त्याबद्दल मी जे पी गावित साहेबांना शुभेच्छा देतो, आभार मानतो.
महायुती सरकारचे धोरण आणि घाणेरडे राजकारण यामुळे महाराष्ट्र मागे पडतोय. कार्यक्रमाचे उद्घाटक रवींद्र बाबा देवरे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की मुठभर लोकांच्या हातात रा- तालुक्यातील राजकारण गेले असून आदिवासी सुशिक्षित मुलांना कामे न देता टक्केवारीवर कामांची वाटणी केली जाते. मतदारसंघातील जनतेनं ज्याप्रमाणे खासदार भगरे सर यांना खंबीर साथ दिली त्याप्रमाणे माजी आमदार जे पी गावित यांच्या देखील पाठीशी उभे राहून कळवण तालुक्याला खरा न्याय मिळवून द्यायला हवा.
तीन मोर्चांमध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. जनतेसाठी मी कुठला पक्ष, जनते जर काम होत असेल तर मी सगळ्यात त्या पक्षात, म्हणून कांद्याच्या संदर्भातला विषय होता. आज योगायोगाने कांदा छत्तीसशे रुपये गेला. आता मला भीती वाटायला लागली, आज रात्री का परत काहीतरी हे गव्हर्नमेंट करतं की परत कांदा दोन अडीच हजार रुपये देऊ लागेल, अशी भीती आहे शेतकऱ्यांना की कांद्याला दोन दिवस भाव दिला की परत रिवर्स. आणि कुठल्याच पिकाला, बाकीचे टमाटे असतील, गहू असतील, बाजरी असतील, या शेतकऱ्याच्या कुठल्याच पिकाला भाव नाही आहे. साहेबांच्या मोर्चेचा विषय निघाला तर मी सांगतो की फक्त एकट्या गावित साहेबांमुळे तो ठाण्यापर्यंत मोर्चा गेला आणि कांद्याला त्यावेळी पेढी साडेतीनशे रुपये अनुदान दिलं, हे मान्य करा. पण पण तुम्ही ऐका ना, पण तुमच्या पक्षाचा म्हणजे आपल्या या कम्युनिस्ट पक्षाचा प्रॉब्लेम जो माझ्या निदर्शनास आलाय की याचा हा प्रचारच करत नाही. मी इंद्रजित इंद्रजितला फोन केला, दादा जाऊ द्या लोकांना माहिती आहे. अरे इथं बोलल्याशिवाय काही लोकांना कळतच नाही. पेपरला बातमी द्या, काही गरज नाही, बॅनर लावा, अरे नाही, अरे पण ह्या सगळ्या गोष्टी लोकांना कळल्या पाहिजे ना की कांद्याचं अनुदान साडेतीनशे रुपये फक्त एकट्या गावित साहेबांमुळे मिळाले, बरोबर आहे. तुमच्या सुरगाणा ठीक आहे, पण कळवणमध्ये तर बोललं पाहिजे साहेब. इथं बोललं नाही ना तर आपले गहू सुद्धा पडून राहतील. परिस्थिती अशी आहे. म्हणून या ठिकाणी सगळ्यांनी गावित साहेब, मला तर माझ्या माझ्या मनामध्ये कुठल्याही गोष्टीची शंका नाही. मी डायरेक्ट माझ्या भाषणाच्या पहिलेच म्हटलं की भावी आमदार नाही, भावी मंत्री. आपल्या तालुक्याला गावित साहेब गावित साहेबांच्या निमित्ताने आदिवासी विकास मंत्री हे पण खातं हे आपल्या गावित साहेबांना मिळेल अशी अपेक्षा अशी अपेक्षा मी करतो.
यावेळी छावा क्रांतीवीर सेनेचे तालुका प्रमुख प्रदीप पगार, ॲडव्होकेट विनायक पगार यांनी देखील कळवण तालुक्यातील सद्यस्थितीची परिस्थिती आणि विकास कामांच्या नावावर होणारी लूट यावर खुलेआम आरोप करत कळवण सुरगाणा मतदारसंघात आमदार जे पी गावित यांच्या व्यतिरिक्त दुसरा पर्याय नसल्याचं यावेळी स्पष्ट केलं. कार्यालय
मी इथले हे दवाखाने डॉक्टर एका फुकटचा पगार घेतात. इथे नॉर्मल डिलिव्हरी सुद्धा होत नाही कधीची, इथे सगळे सिझर केले जातात. इतकं सोयीस्कर काम इथे सर्व चालू आहे. शनिवार रविवारी जर मग कोणी डिलिव्हरीसाठी आलं तर अंगाला काटा येतो. आमच्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता जेव्हा हॉस्पिटलला जातो तर ते आम्हाला कोणी मिळून येत नाही, मूल तज्ञ नाही, डॉक्टर नाही, हे नाही, ते नाही, ऑक्सिजन नाही, ब्लड नाही, अशा उत्तरं नालायकपणाची उत्तरं या अधिकाऱ्याकडे दिले जातात. त्यामुळे गावित साहेब हे खूप अति झाले. आणि इथं रस्त्याचे कामं बघा, कुठल्याही तुम्ही तालुक्यात कुठेही जा, तुम्हाला रस्ता कुठे चांगला भेटणार नाही. जर काम चालू केलं असेल तर चार चार महिने काम चालतं. हा, मग हे हा जो निधी आलाय हा ठेकेदारांना पोसायला आलेला आहे का? हा, आई बापा रक्ताचं पाणी करतात, आई सोनं नाणं गहाण ठेवते, पोराला सिव्हिल करते, इंजिनियर करते, ठेकेदार करते, पण इथं यांचे चाटणारे, यांचे भुकणारे कुत्रे यांना कामं दिली जातात. हा, यांना लाजा नाही वाटत का? हा, स्वतःवर फिरायला कार्यक्रम. अरे टक्केवारीचा खूप कळवणमध्ये एक नाग एक नागोबा बसलाय, कोबरा.
तो टक्केवारीचा खूप गोळा करतो इथं, त्याचा तर फणा ठेचायचा आहे आता. आणि हा फणा आपण सर्व ठेच मिळून ठेचायचा आहे. आणि मी साहेब आज शब्द देतो तुम्हाला, मी कळवण ना आदिवासीचे पोरं नाही, कोणाचेच पोरं यायला दिसत नाही. गोरगरीब अहो ती आई मंगळसूत्र गहाण ठेवते, सोनदाणं गहाण ठेवते, पोराला इंजिनियर करते का माझा पोरगा ठेकेदार होईल, चांगला रस्ता करेल माझ्या तालुक्याला. पण इथं कोण, इथं एखादा कार्यकर्ता आला त्याला काम दिलं जातं. अशा हे इथं राजरोसपणे सुरू आहे, हे सर्व चुकीचं आहे. गावित साहेब तुम्हाला माझी एक विनंती आहे, मागच्या वेळी काही चुकी कळवण शहराची झाली असेल, पण यावेळेस तुम्ही बघाल, या जनतेला माझा शब्द आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत. सगळ्यात मोठा लीड या कळवण शहरात तुम्हाला दिला नाही तर मी तुम्हाला तोंड दाखवणार नाही. मी परत साहेब तुमच्याकडे कधीच येणार.
तर सांगण्याचं असं की एका विशिष्ट मतदारसंघाच्या विशिष्ट नेत्याने विशिष्ट कुटुंबाला हाताशी धरून आमच्या चारी वाड्यांचा एकच बाप की जो पूर्ण तालुक्यावर हुकूमत करेल, तर याच्यामुळे आम्हाला कळत नाही की अल्लावर्दी खान कोण. म्हणजे चार वाडे चार पगार, प्रत्येकाचं योगदान, कळवण गावात योगदान, कळवण तालुक्यात योगदान, कळवण गावातील ग्रामीण भागात योगदान, तरी सुद्धा त्यांना ग्रांटेड पकडलं जातं. ग्रांटेड म्हणजे गृहीत, पण ग्रांटेड शब्द हा खूप सोयीचा आहे. अशी परिस्थिती कळवण गावाची झालेली आहे. इकडे बायोमेट्रिक पद्धत नाही, म्हणजे फक्त लघुशंकेला किंवा शौचालयात जायचं तर एका नाही, परंतु काहीही करायचं असेल तर त्या समुदायालाच विचारल्याशिवाय कुणाचंही पान हलत नाही. इकडे रवींद्र बाबा देवरे असतील, जिल्हा परिषदेला ज्यावेळेस ते उभे होते, शैलेश दादा होते, आम्ही त्यांच्यासोबत प्रचार केलेला आहे. त्यांच्या कामाची पद्धत आम्हाला माहिती आहे. तुमचा कणाशी असेल, तुमचा आभोना असेल, परंतु हेवे दावे काहीही असले, शैलेश दादा असतील, रवी बाबा असतील किंवा एम व्ही पीला एखाद्या दवाखान्यात कुणाचं काम असेल किंवा गावित साहेब असतील, तर कुठलंही काम राजकीय गोष्ट मध्ये आल्याशिवाय शैलेश पवारांनी अडवलेली नसेल, ते भले मग तांबेंकडे काम असेल किंवा पतंगराव कदमांच्या इन्स्टिट्यूटमध्ये काम असेल किंवा रवींद्र बाबा देवरे यांच्या एम व्ही पी मध्ये कुणाची बदली असेल, असा ग्रासरूट लेवलला कनेक्ट असलेल्या या लोकांबरोबर आणि त्याच्यानंतर त्यांच्या थ्रू गावित साहेबांशी कनेक्ट झालेले लोक असतील. त्यामुळे मला एक अभिमान आहे इथे आलेले जे लोक आहेत. साहेब, आम्ही लहान असताना वेळोवेळी तुमचे मोर्चे पाहिले, त्यावेळेस सुरगाणा पेठ मे बी एकत्र असेल, त्यावेळेस भाकरी बांधून नागलीची भाकरी, बाजरीची भाकरी पाण्याची सवय होती. नागलीच्या भाकरी सोबत ही लोक काय खातात, हे यांचे यांचे येतात, मोर्चे काढतात, भाषणं होतात, ते त्यांचे त्यांचे निघून जातात आणि गावामध्ये चर्चा होते. तर ह्या आदिवासी बांधवांकडून किंवा तुमच्या कार्यकर्त्यांकडून आमच्या तालुक्याला युनिटी शिकायला मिळालेली आहे, पण ती युनिटी ही मध्यमवर्गीय व्यक्ती, उच्च विद्या विभूषित व्यक्ती, इंजिनियर्स असतील, डॉक्टर्स असतील, वकील असतील किंवा प्रत्येक I T क्षेत्रातले असतील, ही लोक बोलून दाखवणार नाही. परंतु ग्रामीण भागाची नाळ ज्यांनी स्वतःहून तुमच्याशी जुळवून घेतलेली आहे, साहेब मी एक विनंती करेल की ती नाळ कधी तोडू नका. मी तुम्हाला, तुम्ही असंख्य प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत, तहसीलमधले असतील, मोर्चाच्या माध्यमातून असतील. मी फक्त आज एकच शुभेच्छा देतो की तुम्ही आता हे सर्व आमचे प्रश्न, आमचं मराठा आरक्षण असेल किंवा कोणतंही असेल, हे आमचे सर्व प्रश्न तुम्ही विधानसभेत मांडावेत, ह्या मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
कार्यालय हे सक्रियपणे लोकांच्यासाठी काम करून चालवायचं आहे. अनेक योजना सरकार घोषित करत आहे, परंतु त्याची अंमलबजावणी होण्यासाठी कागदपत्राची पूर्तता लागते आणि ते कागदपत्र कोणते आहेत, अपूर्ण कोणते कागदपत्र आहेत याची जाणीव त्या आपल्या कार्यालयातून ज्या अर्जदाराला करावे करावं करून द्यावी लागेल आणि ती तो परिपूर्ण अर्ज आपण तहसीलमध्ये गेल्यानंतर किंवा इतर त्या संबंधित खात्यामध्ये गेल्यानंतर त्याचं काम झाल्याशिवाय आपण तिथून तो त्याचा पाठपुरावा सोडायचा नाही, अशा प्रकारचा निर्धार करून आपण ते कार्यालय सुरू केलेलं आहे. मला वा खात्री आहे की हे कार्यालयाचं यश हे आपल्या कार्यकर्त्यांवरती अवलंबून आहे. हे दोघे कार्यकर्ते आहेत, ते फारसा अशा प्रकारचा अनुभव कमी आहे आणि म्हणून त्यांना अजून मदत करणारे आणि त्यांना मार्गदर्शन करणारे शेजारीच आहेत, दादा दादा आहेत, त्याचबरोबर रवी बाबा आहेत. हे त्यांना नक्कीच मदत करून त्यांना त्यांचे जे काही आपले कामं आहेत ती पुढे पाठवण्याचा प्रयत्न करतील, अशा प्रकारची मला खात्री आहे. आणि म्हणून आपण आजच्या हा जो काही उद्घाटनाचा कार्यक्रम आपण यशस्वीपणे पार पाडला. आपल्या तालुक्यामध्ये कळवण आणि सुरगाण्यामध्ये जे प्रमुख कार्यकर्ते होते ते इथं आलेले आहेत. मला खात्री आहे की एवढ्या कार्यकर्त्यांनी दोन महिन्यामध्ये आपण ह्या निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये झोकून दिलं, काम करण्यासाठी आपण बाहेर पडलो, ज्या कामासाठी आपण दोन महिन्यासाठी बाहेर पडू ते काम यशस्वी केल्याशिवाय आपण राहणार नाही. मला खात्री आहे ज्यावेळेस कार्यकर्ता निर्धार करतोय आणि त्या निर्धार पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्न करतोय त्यावेळेस त्याला कोणी रोखू शकत नाही.
उद्घाटन आणि जनसंवाद सोहळ्याप्रसंगी आमदार जे पी गावित यांनी उपस्थित जनसमुदायाचे तसेच महाविकास जनसमुदायाचे तसेच महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त केले.
मला खात्री आहे इथं.
तसेच कार्यालयाचे यश हे कार्यकर्त्यांच्या जोरावर, जनतेच्या विश्वासावर ठरवले जात असल्याची भावना यावेळी व्यक्त केली. कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी कळवण तालुक्यातील युवा नेते संदीप वाघ, मनसाराम किल्लारी, विलास चव्हाण यांसह विविध सामाजिक राजकीय क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षात प्रवेश करून कळवण तालुक्यात सत्ता बदलाचे संकेत देऊ केले आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी कॅमेरामन खुशाल देवरेसह चेतन हिरे, कळवण.